डॉक्टर विजय मगदूम यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्याचे आयोजन जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टकडून ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांचा वाढदिवस बावीस एप्रिल रोजी विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात येणार आहे अशी माहिती कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुटे यांनी दिली प्रतिवर्षाप्रमाणे मोफत आरोग्य शिबीर रक्तदान शिबीर वृद्धाश्रमांना फळे व धान्य वाटप इत्यादी अनेक उपक्रमाने डॉ विजय मगदूम यांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे एकोणीसशे बहात्तर साली कैलासवासी डॉ जे जे मगदूम व त्यांच्या पत्नी कैलासवासी प्रभावती मगदुम यांनी डॉ जे जे मगदूम यांच्या नावे एक शैक्षणिक संकुल उभा केले दोन हजार बारा नंतर त्यांच्या पश्चात हे ट्रस्ट चांगले व गुणवत्तापूर्ण चालण्यासाठी डॉ विजय मगदुम व त्यांच्या पत्नी डॉ सोनाली मगदूम अहोरात्र कष्ट घेत आहेत ट्रस्ट अंतर्गत सर्व संस्था नॅक मानांकित करणे आय एस ओ सर्टिफाईड करणे व अभियांत्रिकी महाविद्यालयासोबतच सर्व संस्थांना स्वायत्त दर्जा मिळवून देण्याचा त्यांचा मानस आहे त्यांच्या या कार्यास त्यांच्या जन्मदिनी विविध उपक्रमाने हा दिवस साजरा करण्याचे ट्रस्ट अंतर्गत महाविद्यालयीन प्राचार्यांनी ठरवले आहे प्राचार्य जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग तसेच प्राचार्य नर्सिंग प्राचार्य नर्सिंग कॉलेज तसेच होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज बी फार्मसी व डी फार्मसी कॉलेज पिंटू उर्फ अनिल मगदूम डी फार्मसी कॉलेज जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूल जे जे मगदूम ज्युनियर कॉलेज यासह ट्रस्ट अंतर्गत सर्व संस्थांनी कार्यक्रमांचे आयोजन केले आहे